नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण मालवणी थाळी बनवणार आहोत. खरं तर मालवणी पण नाही म्हणता येणार, ही करी महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेली आहे, जशी आमच्या घरात बनते. यात पूर्ण जिन्नस जे घातलेले आहेत ते महाराष्ट्र पद्धतीचेच घातलेले आहेत. आता आज आपण त्यासाठी फिश करी बनवतो आहे. कालवण पण म्हणू शकता तुम्ही, माशाचं कालवण. आता इथे त्यासाठी मी काटवा फिश घेतलेली आहे. तर ही नदीतली फिश आहे, समुद्री मासा नाही आहे. आता इथे आपल्याला याचं कालवण बनवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर याला आपण ज्वारीचं पीठ लावून घेऊया. ज्वारीचं पीठाने काय होतं, कारण सहसा जास्त करून माशांना वास खूप असतो आणि एकदम स्मेल येत असेल तर तुम्हाला ते जेवण जाणं पण खूप कठीण होतं. त्यासाठी आपण सगळ्या अगोदर याचा वास घालवण्यासाठी याला ज्वारीचं, बाजरीचं किंवा इव्हन नसेल काही तर गव्हाचं, बेसन काहीही वापरू शकतो. पण त्या कोणत्याही एका पिठाने त्याला स्वच्छ धुवून घ्या. थोडंसं मीठ पण त्यात टाका आणि व्यवस्थित चोळून घ्या. एक एक जे पीसेस आहेत कट केलेले त्याला व्यवस्थित असं छान आरामात चोळून घेऊन व्यवस्थित धुवून घ्या. म्हणजे काय होतं ना, त्यातला जो स्मेल असतो तो पण निघून जातो आणि घाण असेल तर तीसुद्धा निघून जाते. आता इथे पाहू शकता आपले पीसेस एकदम छान व्यवस्थित क्लीन झालेले आहेत. आणि काटवा फिश खरं तर खूप चविष्ट असते आणि एका काट्याची फिश आहे ही, कारण यात म मधल्या साईडलाच फक्त काटा असतो. तुम्ही बाळांना जर द्यायचा ट्राय करत असाल तर हे खूप चांगलं आहे, कारण काट कापताना काही तुकडे असे पण निघतात ज्यात बिलकुलसुद्धा काटा नसतो. तर तुम्ही बाळांनासुद्धा देऊ शकता. मी माझ्या बाळासाठी सुद्धा एक फ्राय करून पीसेस काढते यातले. आता आपल्याला यासाठी मसाला बनवायचा आहे. मसाला बनवण्यासाठी मी इथे खोबऱ्याचे तुकडे घातलेले दहा ते अकरा, एक छोटा कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला. आता यामध्ये आणखी एक स्पेशलिटी, याला आपल्याला जास्त फ्राय नाही करायचं, थोडंसं हलकं परतून घ्यायचं याला आपल्याला. नंतर यात थोडीशी मूठभर कोथिंबीर घालायची, यालासुद्धा चांगलं परतून घ्यायचं. चांगलं म्हटलं तरी एक दोन तीन मिनिट पर परतून घ्यायचं, फार जास्त याला भाजायचं नाही आहे आपल्याला, कारण कसं आहे ना की एकदम भाजलेला जो काळा काळ्या मसाल्याचा फ्लेवर असतो त्यामध्ये फिश चांगली नाही लागत. आता इथे आपण बाजूला थोडीशी एक चमचाभर, एक ते दीड चमचा ख खसखस घातलेली आहे. या खसखसला आपल्याला व्यवस्थित वेगळं भाजून घ्यायचं आहे, कारण काय आहे ना, आपण जेव्हा तेलात टाकतो तेव्हा ते एक तर तेलाला लागून राहते किंवा ती हवी तशी ब्लेंड होत नाही. तर त्यासाठी आपल्याला इथे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे तिला आणि नंतर मसाल्यामध्ये ॲड करायचं. आता आपल्याला याला फिशला मॅरिनेट करायचं. मॅरिनेट करण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत, पण तरी पण मीठ सुरुवातीला कमी वापरा, कारण आपण मॅरिनेशनसाठी वापरतो आहे. म्हणून मी इथे एक चमचाभर मीठ वापरलं, अर्धा ते एक चमचा. नंतर थोडीशी हळद घातली. तुम्हाला यात हिरवं वाटण घालायचं असेल तर तुम्ही ते पण घालू शकता, पण सध्याला कसं मला माझ्या बाळासाठी वेगळे पीसेस फ्राय करायचं म्हणून मी सिम्पल बनवते आहे. त्यासाठी आता मी इथे थोडंसं एक चमचाभर लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे. यात तुम्हाला पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण, अद्रक या सर्वांची पेस्ट करून पण खूप छान टेस्ट लागते. नंतर इथे आपल्याला एक एक ते दीड लिंबाचा रस घालायचा आहे, कारण कसं आहे फिश कधी पण जर तुम्ही खायला गेला तर ती जोपर्यंत त्यात आंबटपणा नसतो ती चविष्ट नाही लागत. त्यासाठी जेवढं तुम्ही चांगलं त्याला म्हणजे थोडंसं तरी आंबटपणा द्याल तेव्हाच ती खायला चांगली लागेल. म्हणून आपण इथे लिंबाचा रस वापरतोय, तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता किंवा मग कोप कोक कोकमचा आगळ वगैरे ते पण जसं मालवणी पद्धतीने बनवतात तर ते खूप छान लागतं. पण माझ्याकडे सध्याला कोकमचा आगळ नव्हता. हा सगळा मसाल्याला व्यवस्थित अलगद असं चोळून घ्या, कारण जास्त प्रेशर नका टाकू, कारण काय होतं नंतर मग शिजवायला गेल्याच्या नंतर ते व्यवस्थित पीसेस बनत नाहीत, ते असे तुटल्या जातात. त्यामुळे छान हलक्या हाताने चोळून घ्या. आता आपलं मॅरिनेशन झालेलं आहे, झाकून ठेवा. आता या मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काही मसाला तयार केलेला आहे आणि खसखस भाजलेली सगळे यात घाला आणि थोडंसं पाणी घालून याला छानपैकी एक फाईन पेस्ट बनवून घ्या. यात थोडंसं अद्रक आणि लसणाची पेस्ट पण घाला, कारण काय आहे ना, आपण फोडणी देताना जर घालायला गेलो तर हवं तसं ते फ्राय नाही होणार, जळायला लागेल, त्यामुळे मिश्रणामध्येच घालूया आपण. आता मी अगोदर माझ्या बाळाची फिश फ्राय करून घेतली म्हणून त्यात तेल ऑलरेडी टाकलेलं होतं. आता आणि आपण जी मॅरिनेट केलेली फिश होती तुम्ही तशीच पीस फ्राय फ्राय करून घेऊ शकता. आता मी दाखवलं नाही ते, कारण माझ्या बाळाला भूक लागलेली होती. आता इथे त्याच तेलामध्ये मी जे काही आपलं ग्राइंड केलेली पेस्ट आहे ती टाकलेली आहे. नंतर याला थोडंसं फ्राय केल्याच्यानंतर यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे लाल तिखट घालणार आहे. आता हे माझं तेजा मिरचीचं लाल तिखट आहे, खूप स्पायसी आहे, तरी पण मी ते दीड चमचा घातला. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर मी थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. यात आपल्याला फिश मसाला घालायचा आहे, मग तो मालवणी असेल का दुसरा कोणत्याही प्रकारे, कारण मी घरी बनवलेला होममेड मसाला नव्हता, तर मी रेडीमेड वापरलेला आहे. नंतर यात आपल्याला गरम मसाला घालायचा आणि काळा मसाला घालायचा आहे. हे सगळं घातल्याच्यानंतर आपल्याला छानपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं, पण असं तर तेल याला सुटणार नाही. त्यासाठी एक महत्त्वाची टिप, कधी पण मसाला फ्राय करताना त्यातले जे मसाले आहेत ते जळू नये म्हणून त्यात कधी पण थोडंसं पाणी घालायचं, कारण पाणी घातल्याने काय होतं ते एक त्याला तेल पण सुटायला मदत होते आणि मसाले कोणतेच जळत नाही, खाली बुडी लागत नाही आणि त्यामुळे जो करपट वास असतो तो आपल्या ग्रेव्हीला येत नाही. त्यामुळे कधी पण थोडंसंच पाणी घालायचं, फार जास्त प्रमाणामध्ये नाही. तुम्ही एक पाव कम कप किंवा त्यापेक्षाही कमी पाण्याचा वापर करू शकता. आता मी इथे एक अर्धा कप पाणी घातलेलं आहे, कारण माझी ग्रेव्ही तेवढी होती, कारण आपल्याला नाही म्हणता म्हणता अर्धा किलोची ग्रेव्ही बनवलेली आहे आपण अर्धा किलोसाठी. आता इथे पाहू शकता मस्तपैकी तेल सुटायला लागलेलं आहे.
आता तेल सुटायला लागलं की याला आणखी थोडा वेळ शिजू द्या. शिजवल्याच्या नंतर तुम्हाला जेवढं म्हणजे रस्सा पातळ हवा आहे का घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकू शकता किंवा सध्याला ऊन असल्यामुळे मी साधंच पाण्याचा वापर केलेला आहे. फारसं पाणी गरम करून नाही घातलं मी, नॉर्मल वॉटर, कारण सध्याला त्याचं पण टेम्परेचर भरपूर प्रमाण आहे त्याचं सुद्धा, म्हणून मी साधंच पाणी वापरलं आहे. आता हे पाणी तुम्ही यात घालू शकता. आता पाहू शकता मस्तपैकी छान तरी सुटलेली आहे. आणि कधी पण भाजीला तरी सुटायची असेल तर त्यात महत्त्वाचं आहे खोबरं आणि खोबऱ्यासोबत थोडीशी खसखस किंवा मग ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ किंवा थोडंसं गव्हाचं पीठ जरी भाजून घातलं तरी काय होतं, भाजीला घट्टपणा यायला किंवा आळून यायला मदत होते आणि त्याला तेल सुट खूप छान सुटतं. आणि हीच जी गावाकडची पद्धत असते, जसं आपण म्हणतो की हां शहराचे डिसे डिशेस असतील किंवा ज्या रेसिपीज असतील तर तेवढ्या चांगल्या नाही लागत जेवढ्या गावाकडच्या पद्धती लागतात. कारण चुलीवर बनवताना तेव्हा त्यांच्याकडे तेवढे मसाले नसायचे, तर ते या पिठांचा वापर करायचे, जे पौष्टिक पण आहेत आणि खरं तर त्याच्याने तेल पण खूप छान सुटतं, तर खायला पण एक खूप वेगळीच चव, भन्नाट चव लागते त्याला. आता आपण मॅरिनेट केलेले फिश याला यात टाकूया, कारण आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याला टाकल्याच्या नंतर हे पण लक्षात ठेवा की फिश खूप लवकर शिजते आणि ही ताजी फिश असल्यामुळे नेमकीच कट करून आणलेली आहे, तर ही कशी सध्याला खूपच लवकर शिजेल, एक पाच ते दहा मिनिटामध्ये शिजून जाईल. त्यामुळे पाच किंवा दहा मिनिटामध्ये तुम्ही परत परत चेक करत राहा की फिश शिजलेली आहे का, कारण त्याचा तुकडा पडायला लागायला म्हणजे खूप लवकर पडतो. तुकडा पडला म्हणजे समजून जायचं की हा आपली फिश चांगल्याच प्रकारे शिजलेली आहे. एक नॉर्मल सिलिकॉन चमच्याने किंवा साध्या पण चमच्याने तुम्ही अद्दर जरी तोडलं तरी पण जर ती तुटायला लागली म्हणजे काय झालं की फिश आपली व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता आणखी एक इथे मी जो मासा वापरलेला आहे. आपली भाजी तयार आहे, तुम्ही सर्व करू शकता भाकरीबरोबर, पोळीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर. आता इथे मी सध्याला पोळी घेतलेली आहे. म्हणजे माझं बाळ पण खातो थोडंफार स्पायसी जर पीसेस वगैरे दिले तर. या ठिकाणी पोळी घेतलेली आहे मी. आता इथे पाहू शकता तुम्ही छानपैकी आपली मस्त तर्रीदार फिश करी रेडी आहे. तुम्ही याच्याबरोबर सॅलड्स, कांदा जे काही आहे ते सगळं सर्व करू शकता. मी इथे सध्याला साधं लिंबू घेतलेला आहे आणि तो पण कदाचित माझ्या बाळाने ते पण ठेवलेलं नाही आहे, कारण त्याला घाई लागलेली आहे, मम्माने नवीन काय बनवलं. सो येस, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कशी आवडली आणि नक्की ट्राय करा, कारण एक्झॅक्ट अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये परफेक्ट रेसिपी आहे. Thank you so much.